हॅलो गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. वन सेकंड, गुड मॉर्निंग. आणि आज तुम्हाला दिसणार आहे या व्लॉगमध्ये फुल डे रुटीन. आणि सगळ्यात आधी आता नाश्ता आहे, चहासुद्धा बनवून आणलेला आहे मी. तर विपुलला आता मी उठवत होते कारण ऑलमोस्ट पावणे नऊ झालेले आहेत. आणि गाईज प्रचंड म्हणजे तुमच्या इकडे पण थंडी पडतच असेल, आमच्या इथे सुद्धा थंडी स्टार्ट झालेली आहे. आणि थंडीमुळे असं वाटतं की उठूच नाही लवकर, पण उठावंच लागतं, काही कामं असतात आपली, होप तुमचीसुद्धा असतील. तर चला आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही स्टे ट्यून आणि चला.
त्याच्यानंतर आले मी किचनमध्ये, चहा वगैरे झाला होता, नाश्त्याची तयारी स्टार्ट करायची होती. तर इथे सासूबाई पण स्वयंपाकाची तयारी करत होते आणि तेवढ्यात मी सुद्धा एक त्यांनी एका बाजूला वरण भात लावला होता आणि एका बाजूला मी मस्तपैकी मुगाची भाजी बनवणार होती, कारण आज सोमवार आहे त्याच्यामुळे नॉनव्हेज नाही आहे. आणि त्याचप्रमाणे भाजीची सगळी तयारी चालू केली होती. मी कांदा वगैरे कट करून ठेवला होता आणि भाजी देणार होते मी फोडणीला. तर सगळ्यात आधी सांगायचं होतं की तुम्ही सगळे खूप छान आहात ना, आणि बरेच दिवस झाले तुमच्याशी गप्पासुद्धा नाही मारल्या मी, तर मला असं वाटलं तुमच्याशी पण बोलावं आणि तुमच्या सगळ्यांचं हालचाल पण विचारावं, म्हणजे तुमचं कसं चाललं आहे काय. तर त्याचप्रमाणे सगळी भाजीची तयारी, ते एकीकडे लसूणसुद्धा सोलून ठेवले होते आणि मी ते व्यवस्थित कुटणीमध्ये कुटून भाजीमध्ये घातले, कारण मुगाच्या भाजीमध्ये जेव्हाही आपण लसूण टाकतो ना त्याच्यानंतर त्याचा फ्लेवर आणि टेस्ट खूपच छान येतं आणि आपल्याला मेन म्हणजे ना मूग बाधतसुद्धा नाही. तर त्याचप्रमाणे आपण उद्यापासून आपली डाएटची सुरुवात करणार आहोत. तर सकाळपासून आपण जे काही असेल ड्रिंक किंवा डाएटचा प्लॅन मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथे मी कुटीने लसूण कुटत होते आणि एका बाजूला स्वयंपाकाची तयारीसुद्धा स्टार्ट झाली होती. आणि थंडी कशी आहे तुमच्या इथे, सगळ्यांनी स्वेटशर्ट्स वगैरे घेतले की नाही? मग काही जणांकडे ऑलमोस्ट असतील. ॲक्च्युली मलासुद्धा काही मिनी शॉपिंग करायची आहे विंटर वेअरची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बहिणीचं लग्नसुद्धा आलेलं आहे, तर त्याचप्रमाणे त्याचीसुद्धा तयारी आहे. तर आता तुम्हाला I think पुढच्या गेल्या डिसेंबरच्या बारा तारखेपासून दिसेलच काय तयारी असते काय ते, तुमच्यासोबत शेअरसुद्धा करणार आहे मी. तर कुकर इथे रेडी, वरण भात रेडी होत होतं आणि ते भाजीची सुद्धा तयारी स्टार्ट केली होती मी.
तर फायनली इथे मी डबे काढले होते पुसण्यासाठी आणि एका बाजूला हे डबे व्यवस्थित मी पुसून घेणार आहे, कारण बरेच दिवस झाले काही क्लिनिंग वगैरे म्हणजे दिवाळीनंतर काही क्लिनिंग वगैरे झालं नव्हतं आणि धूळमाती तर येतच असते. तुम्हाला माहिती आहे माझं बैठं घर आहे, त्याच्यामुळे बंगलो असला तरी म्हणजे वरखाली तरी हे काय माती खूप येते. तर त्याचप्रमाणे मी माझी कामाची सुरुवात केलेली. तर विचार केला सगळ्यात आधी सगळे भांडे धुवून घेते आणि त्याच्यानंतर हे जे डबे आहेत ते व्यवस्थित वॉश करून घेते. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की भांडे वगैरे धुवून झाली होती. त्याच्यानंतर इथे जे डबे होते ते सुद्धा मी व्यवस्थित असे धुवून घेतले बाहेरून आणि व्यवस्थित पुसून त्या त्या जाग्यावर ठेवायचे होते, कारण जेवण करताना आपले हात लागतातच मिठाचे किंवा कसले, तर ते क्लिनिंग तर नेहमीच करायला लागते. तर सासूबाईंना तर तेवढं तर जमत नाही, म्हणजे त्यांना होत नाही, ज्यांना जेवढं होतं तेवढं तसे ते खूप हेल्प करतात मला. तर त्याचप्रमाणे बरीचशी कामं माझी उरकलेली होती.
आणि त्याच्यानंतर मी फ्रेशअप झाले. मग वेळ आली होती मंदिरात जायची, कारण आज सोमवार आहे तर शंकराच्या मंदिरात जायचं होतं मला. तर सगळं व्यवस्थित कामं चालू होती आणि एका बाजूला सासूबाई पण मध्ये मध्ये होत्याच, त्यांचीसुद्धा कामं काय काय बाकी होती त्याच्यामुळे. तर व्यवस्थित आमच्या दोघींची कामं झाली. त्याच्यानंतर मी हे सगळे डबे पुसले आणि त्याच्या जागेवरती ठेवले. त्याच्यानंतर मी फ्रेशअप व्हायला गेले आणि मग निघालो आम्ही मंदिरात जाण्यासाठी.
उठवतात देवाला.
मंदिरात जाऊन आल्यानंतर चालू झाली म्हणजे सगळं दुपारचं स्वयंपाक वगैरे झाला. त्याच्यानंतर सुरू झाली संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. तर एकीकडे मी भात ठेवला होता गरम करण्यासाठी, एकीकडे वरणसुद्धा ठेवलं होतं. तर त्याचप्रमाणे तुम्ही विचार करत असाल की अरे दुपारची रुटीन तर दाखवलीच नाही. दुपारी लंच झालं म्हणजे मुगाची भाजी वरण भात होतं आणि त्याच्यानंतर मी माझ्यासाठी आता मस्त पालक निवडून ठेवला होता. तर आता मी पालक कट करून घेणार आहे बारीक बारीक. पालकाची मस्तपैकी भाजी बनवते आणि ज्वारीच्या पे ज्वारी बाजरी आणि अजून काय म्हणतात बरं त्याला, नाचणी, ह्याचं मिक्स माझ्या सासूबाईंनी पीठ केलेलं आहे. त्याची भाकरी स्टार्ट भाकरी बनवणार आहे. तर तुम्ही स्टे ट्यून आणि बघा मी कशी भाकरी वगैरे बनवते ती. त्याचप्रमाणे भाजी वगैरे फटाफट अशी कट करायला घेतली. त्याच्यानंतर भाकरीची तयारी केली. विपुल तर हे खाणार नव्हता, त्याच्यासाठी वरण भात होतंच आणि त्याला एखादं ऑमलेट वगैरे बनवून देईन. तर रात्रीचा बेत तर झालेला आहे आणि त्याचप्रमाणे आता तुम्ही बघा मी भाकरी कशी बनवते ती. तर एकीकडे तुम्ही बघू शकता की भाजीसुद्धा फोडणीला टाकलेली आहे मी आणि व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण पालेभाजीला कायम कधी कधी मी मीठ शिजल्यानंतर टाकते, कारण कसं होते पालेभाजीची क्वांटिटी नंतर कमी होऊन जाते, तर कधी कधी मीठ जास्त होतं. तर शक्यतो एक टिप आहे की भाजी शिजल्यानंतरच मीठ टाका. त्याच्यानंतर एकीकडे भात भाकरी बनवण्यासाठी गरम पाणीसुद्धा मी एकीकडे गरम करायला ठेवलं होतं. तर त्याचप्रमाणे मला बाहेरसुद्धा जायचं होतं, तर लागली होती खूप फास्ट डिनर बनवायची घाई. तर गाईज तुम्हाला सगळ्यांना एकच म्हणायचं आहे, मी सुद्धा नवीन यूट्यूबर आहे, तर माझा प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुमच्यासमोर असे छान छान माझे डेली व्लॉग किंवा travel ब्लॉग किंवा फॅशन किंवा ब्युटी टिप्स किंवा काय अजून काही वेगळे ब्लॉग्स घेऊन येता येतील. तर त्याचप्रमाणे सगळी कामं उरकता उरकता मला बराचसा वेळ गेला. त्याच्यानंतर मी सुरुवात केली भाकरी बनवण्यासाठी. तर त्याचप्रमाणे मी विपुलला सुद्धा सांगितलं थोडी हेल्प करायला, तर त्याने थोडीशी हेल्प केली मला. तर मी मस्तपैकी पीठ काढून घेतलं आधी. फक्त दोन तीनच भाकऱ्या बनवायच्या होत्या, त्याच्यामुळे मी पिठाची क्वांटिटी खूपच कमी घेतली होती, कारण पीठ परत वेस्ट नको व्हायला. कारण जर भाकरीचं पीठ राहतं ना तर परत त्याच्या भाकऱ्या बनवता जमत नाही आपल्याला. तर मी मस्तपैकी इथे काय करायचं आहे, आपल्याला भाकरीच्या पिठात थोडंसं तेल मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपली भाकरी सॉफ्ट होते आणि म्हणजे कडक वगैरे होत नाही आणि नरम राहते म्हणजे बराच वेळ. तर त्याचप्रमाणे मी इथे वरणसुद्धा झालं होतं, वरणसुद्धा टेस्ट करून बघितलं, मीठ वगैरे बरोबर होतं. कधी कधी कसं असतं कामाच्या गडबडीमध्ये असं राहूनच जातं कधी कधी प्रॉपर मीठ वगैरे चेक करण्यासाठी. तर शक्यतो मी चेक केलं. तर इथे मस्तपैकी असं गरम पाणी मिक्स केलं मी पिठामध्ये आणि हाताला गरम लागू नये म्हणून मी ते मिक्सिंग हे असते स्पून, त्याच्याने मस्तपैकी असं मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्हीसुद्धा ते यूज करू शकता. आणि विपुल मध्ये मध्ये येत होता, कारण तेव्हा तो मला सारखा बोलत होता, अगं आवर फटाफट, उशीर होतोय. तर त्याचप्रमाणे आम्हाला दोघांना काही काम होतं, त्या कामानिमित्त नुसतं जायचं होतं. कारण संध्याकाळचं वातावरण एवढं छान थंडगार झालेलं आहे की वाटतं संध्याकाळचं थोडं एक तरी बाहेर चक्कर मारून यावी. तर त्यामुळे आम्ही दोघं मस्तपैकी जाऊन आलो बाहेर. तर त्याच्या भाकरी बनवायची सुरुवात केली मी. तर भाकरी बनवायला मला मी म्हणजे तुम्हाला सांगू काय, ऑलमोस्ट एक वर्षानंतर मी भाकरी बनवत असेल, कारण तुम्हाला माहितीच असेल मला सर्वायकल स्पॉन्डिलायसिसचा त्रास आहे, त्याच्यामुळे ते शक्य नाही आहे. तरी मी आता डाएट सुरू करणार आहे, तर स्वतःसाठी तर करावाच लागेल, सासूबाईंना कसा त्रास द्यायचा. तर त्याचप्रमाणे मी भाकरी बनवायला घेतली आणि अशी दोन मोठ्या तीन भाकऱ्या मी बनवल्या.
ते आपलं पीठसुद्धा मळून झालं होतं आणि मग त्याच्यानंतर पिठात थोडंसं म्हणजे पीठ मळून झालं, थोडंसं तेलसुद्धा ॲड केलं होतं मी, कारण आपली भाकरी सॉफ्ट व्हावी. आणि ते बघू शकता भाकरीची तयारी सुरुवात केली मी आणि ते बघू शकता कशी भाकरी आपली मस्तपैकी फिरत आहे. पीठ मी जास्त घेतलं नाही, एकदम मोजकंच पीठ घेतलं आहे. बऱ्याच दिवसांनी बनवते आहे, तर अशी भीती होती की अरे कुठे तुटते की काय भाकरी वगैरे, तर नाही, व्यवस्थित बनली, thanks to God. आणि त्याचप्रमाणे सगळं काम माझं झालं होतं आणि वेळ आली होती तुम्हाला सगळ्यांना बाय म्हणायची. तर एकच म्हणणार आहे की आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आपली भाकरी एकीकडे भाजीसुद्धा मस्तपैकी बनली होती. काय वाटत होतं भाजी थोडंसं मीठ जास्त असेल हे मला माहीत होतं, थोडंसं जास्तच पडलेलं होतं, कारण मीच टीप देते आणि मीच विसरली होती की काय झालं होतं. भाजी बनवतानाच मी त्याच्यात मीठ टाकून दिलं होतं. तर नेहमी आपण काय करायचं आहे, भाजी बनवल्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे जेव्हा शिजून होते तेव्हा, कारण पालेभाजीचं निर्माण आपल्याला शक्यतो कळत नाही, कारण ती बनवताना खूप जास्त असते आणि शिजल्यावरती एकदम कमी क्वांटिटी होऊन जाते त्याची. तर त्याचप्रमाणे भाकऱ्यासुद्धा रेडी होते आणि सगळं स्वयंपाकसुद्धा रेडी होता आणि मला काही इम्पॉर्टंट कॉल पण येत होता. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. उद्या घेऊन येईन असेच काही ब्लॉग. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय.